नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपल्याला आता पोस्ट ऑफिसद्वारे या ठिकाणी भरती निघाली आहे. 21,413 इतक्या पदांसाठी भरती आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा शासनाने ठेवलेली नाही. तुमच्या दहावीच्या मार्कानुसार या ठिकाणी मेरिट लागणार आहे. तर या भरतीद्वारे आपण फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण प्रोसेस आपण यामध्ये दाखवली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या ऑफिशियल वेबसाईटवर येऊन जायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथूनसुद्धा तुम्ही या वेबसाईटवर येऊन जाणार आहे. त्यानंतर तुमचं स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ज्याही स्टेटमध्ये असाल ते स्टेट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्टेटचे जी वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाणार आहे. या ठिकाणी तुमचं डिव्हिजन तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी व्ह्यू पोस्ट करून तुमच्या ज्या जिल्ह्यात कुठल्या कुठल्या ठिकाणी जागा आहेत त्या जागेचा संपूर्ण अहवाल या ठिकाणी तुम्हाला येऊन जातो. तर तुम्हाला कोणत्या ठिकाणी जागा भरायची आहे या ठिकाणी बघून तुम्ही त्या ठिकाणी जागा भरून घ्यायची आहे. यानंतर बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वरती तुम्हाला एक ऑप्शन दिसणार आहे, स्टेज 1 रजिस्ट्रेशन, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप मोडवर तुम्ही सुद्धा या ठिकाणी डेस्कटॉप साईटचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून डेस्कटॉप साईट मोडवर तुम्ही करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हॅलिडेट मोबाईल नंबर या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP टाकला गेला आहे, तो OTP या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या सेक्शनमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट OTPवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता मोबाईल नंबर व्हॅलिडेट सक्सेसफुली. त्यानंतर 2 नंबरचा पर्याय आहे ईमेल. ईमेल या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेट ईमेलवर क्लिक करायचं आहे. OTP तुमच्या ईमेलवर सेंड केला आहे, तो OTP बघून या ठिकाणी तुम्हाला या सेक्शनमध्ये टाकून सबमिट OTPवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता ईमेल व्हॅलिडेट सक्सेसफुली. त्यानंतर ॲप्लिकंट नेम या ठिकाणी तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेट जसं नाव असेल तसंच तसं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फादर्स मदर्स नेम तुमच्या सेकंडरी स्कूल पास सर्टिफिकेटवर जे आहे तेच नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ, या ठिकाणी जेंडर मेल फिमेल जे असेल ते, त्यानंतर सिलेक्ट इन केस ट्रान्सजेंडर, या ठिकाणी ट्रान्सजेंडर असेल तर या ठिकाणी तुम्हाला 6 एचा या ठिकाणी ट्रान्सजेंडर म्हणून ऑप्शन दिलेला आहे. कम्युनिटी या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. कम्युनिटी तुमची कास्ट कोणती आहे, ओपन OBC, तर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर circle with secondary school pass, या ठिकाणी तुमचं सर्कल कोणतं आहे या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पासिंग इयर जे आहे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पासिंग इयर सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या या चेकबॉक्समध्ये हा तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी सबमिटचं बटन दिसेल, सबमिट बटन तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता आपल्याला मेसेज आला आहे, first stage registration complete, okay बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला लाल अक्षरात जे टिक दिसणार आहे तर याचा अर्थ आहे तुम्हाला हे जे आहे मेंडेटरी आहे. या ठिकाणी आधार नंबर तुम्हाला मेंडेटरी नाही आहे. आधार नंबर द्यायचा असेल द्या, नसेल द्यायचा तर नका द्या. त्यानंतर या ठिकाणी are you personal disability, तुम्ही अपंग आहात का, येस नो या ठिकाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाईप ऑफ डिसेबिलिटी, डिसेबिलिटी असाल तर या ठिकाणी टाईप तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर select PWD sub category, तर PWDचे सब कॅटेगरी द्यायचं असाल तर ते तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर लँग्वेज सेकंडरी स्कूल, तुमची जे लँग्वेज आहे ती लँग्वेज कोणती आहे तर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये कामाला असाल तर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. येस असेल तर येस, नो असेल तर नो. येस कधी असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जर वेदर एम्प्लॉई असाल तर तुम्हाला NOC द्यावी लागणार आहे. जर तुम्ही येस केलं तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसतो, तर या ठिकाणी तुम्हाला वेदर एम्प्लॉई NOC available आहे तर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही सिलेक्टेड व्हाल तर त्या ठिकाणी तुम्हाला NOC सादर करायची आहे. तर या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी वेबसाईट देणार आहे, ती लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवरून तुम्ही सहजरित्या हा जो फोटो आहे हा रिसाईज करू शकता. या ठिकाणी JPG फॉर्मॅटमध्ये 50 KB file तुम्हाला या ठिकाणी ठेवायची आहे, 50 KBपेक्षा कमी, आणि अपलोड जो फोटो आहे 200 203 पिक्सलमध्ये ठेवायचा आहे आणि सिग्नेचरची साईज 20 KBपेक्षा कमी आणि 140 60 पिक्सलमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आधार नंबर तुम्ही टाकायचा असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचा तर या ठिकाणी मेंडेटरी नाही आहे. त्यानंतर फोटो सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी फोटो आणि सिग्नेचर टाकून हे तुम्हाला सबमिट बटन दिसेल असेल खाली, या सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस डिटेलमध्ये ॲड्रेस डिटेल टाकून घ्यायचे आहे आणि जर तुमचा ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस सेम असेल तर या ठिकाणी सेम ॲज कम्युनिकेशन ॲड्रेस या चेकबॉक्सवर टिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं बोर्ड सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि तुमच्या मार्कशीटवर फर्स्ट, सेकंड, थर्ड जशा लँग्वेज असतील तशा लँग्वेज टाकून या ठिकाणी तुम्हाला मार्क्स टाकून घ्यायचे आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे डिव्हिजन आहे ते डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर लिस्ट येणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे कुठे जागा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला जागा पाहून तुमच्या सोयीरीतीने या ठिकाणी नंबर्स टाकून घ्यायचे आहे 1 ते 10पर्यंत. त्यानंतर डिक्लेरेशन ऑन्स या चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ओके बटनावर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिट सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज आपल्याला आलेला आहे. बघू शकता, आपलं ॲप्लिकेशन जे आहे सक्सेसफुली सबमिट झालं आहे. खाली तर आपल्याला प्रिंट म्हणून एक ऑप्शन दिसत असेल, त्यावर आपल्याला क्लिक करून प्रिंट घेऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस या फॉर्मची आहे. तर आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या मनात काही कन्फ्युजन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.